नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्हॉट्सअपमधील जे meta आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे तर त्याला मराठी किंवा हिंदी लँग्वेज समजते काय, किंवा तो हिंदी आणि मराठी लँग्वेजमध्ये विचारलेल्या प्रश्नाची उत्तर देऊ शकते काय, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला मेटाची मराठी आणि हिंदीमधील जे काही आन्सर आहे तर ते कळणार आहे आणि नेमका त्याचा वापर कसा करायचा ते सुद्धा कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण व्हॉट्सअप ओपन करूया. तर मित्रांनो, मी आता व्हॉट्सअप ॲप हे आपल्या लॅपटॉपमध्ये ओपन केलेलं आहे. आपण आपल्या स्मार्टफोनमध्ये सुद्धा ते ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला हा जो मेटाचा आयकॉन दिसतो तर या आयकॉनला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला meta ai सोबत चॅट करता येईल. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे की त्यांनी विचारलं होतं की meta मराठीतून रिस्पॉन्स देऊ शकेल काय. तर मित्रांनो, त्यावर आधारित आपण प्रयत्न केलेला आहे की मराठी आणि हिंदीचे प्रश्न आपण त्याला विचारू आणि त्याचा आन्सर बघूया. तर सुरुवातीला आपण त्याला विचारूया की, आणि बघा मित्रांनो, आपण त्याला प्रश्न विचारला आहे की which language do you understand, तुला कोणकोणत्या भाषा समजतात. आणि आता त्याचा रिस्पॉन्स बघूया आपण. रिस्पॉन्ससाठी सेंड मेसेजचं जे ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करायचंय. आणि बघा मित्रांनो, त्याने रिस्पॉन्स दिलेला आहे या ठिकाणी. बघा काय रिस्पॉन्स आहे की I speak English, French, Spanish, German, Hindi and Portuguese. म्हणजे या ठिकाणी त्याने सांगितलं की बुवा हिंदी लँग्वेज सुद्धा मी अंडरस्टँड करू शकतो. त्यानंतर आपण त्याला विचारू की do you speak Hindi. बघा दुसरा प्रश्न विचारला आपण, do you speak Hindi, त्याचा रिस्पॉन्स बघूया. आणि बघा या ठिकाणी तो म्हणतोय की मैं हिंदी बोल सकता हूँ, I can speak Hindi, however my proficiency in Hindi is limited and I may not be able to understand or respond to complex conversation. I am constantly learning and improving, so bear with me if I make any mistake. तर त्याचं म्हणणं आहे की बा मला हिंदी समजते किंवा मी बोलू शकतो, परंतु माझ्याकडून काही चुका होऊ शकतात रिस्पॉन्स देत असताना, तर त्यामुळे ते तुम्ही सहन करा, कारण मी ती लँग्वेज शिकत आहे. तर अशा प्रकारचा त्याचा रिस्पॉन्स आहे. त्यानंतर आपण त्याला विचारू की तुला मराठी बोलता येते का. तर आपण या ठिकाणी क्वेश्चन विचारूया आणि प्रश्न विचारला आपण do you speak Marathi, आणि आता सेंड करूया मेसेज.
आणि बघा या ठिकाणी त्याचा रिस्पॉन्स परत आलेला आहे की मी मराठी बोलू शकतो, I can speak Marathi like Hindi, my proficiency in Marathi is limited. या ठिकाणी सुद्धा तेच म्हटलं की मी मराठी बोलू शकतो, परंतु माझी जी प्रोफिशियन्सी आहे तर ती कमी आहे मराठीमध्ये, आणि जर माझ्याकडून काही चुका झाल्या तर ते तुम्ही सहन करा, कारण चुका होण्याची दाट शक्यता आहे, असं त्याचं म्हणणं आहे. तर मित्रांनो आता हे तर आपण त्याला विचारलं की बा तुला नेमकं काय काय येतं, त्याने अगोदरच सांगितलं होतं या ठिकाणी की I can speak English, French, German, Hindi, परंतु या ठिकाणी मराठी त्याने दिलेलं नव्हतं, हिंदी सांगितलेलं होतं. म्हणून आता आपण अगोदर त्याला हिंदीमध्ये एक प्रश्न विचारूया आणि बघू तो रिस्पॉन्स देतोय का. बघा आपण त्याला विचारलं की आप मुझे टॉप न्यूज हेडलाइन्स बताए, आणि आता मेसेज सेंड करूया आपण आणि त्याचा रिस्पॉन्स बघूया. तर बघा मित्रांनो, त्याने here the top news headlines, तर त्याने जो रिस्पॉन्स दिलेला आहे तो इंग्लिशमधून दिलेला आहे. तर आता आपण त्याला हिंदीमधून विचारलं होतं आणि त्याने रिस्पॉन्स मात्र इंग्लिशमधून दिलेला आहे. तर आता आपण त्याला परत विचारू, I need your response in Hindi, आणि आता मेसेज सेंड करूया. आणि मित्रांनो त्याने प्रयत्न केला होता की जे काही टॉप न्यूज हेडलाइन्स आहे तर त्याने हिंदीमध्ये टाईप करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु परत त्याने तो मेसेज रिटर्न घेतला आणि या ठिकाणी एक मेसेज त्याने पाठवला आहे. बघा तो मेसेज काय आहे की I don't understand Hindi yet but I am working on it, I will send you a message when we can talk in Hindi. तर त्याने म्हटलं की बाबा मला हिंदी समजत नाही आणि मी त्याच्यावर काम करत आहे. तर अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. त्यानंतर मराठीसाठी आपण विचारूया त्याला परत की बघा या ठिकाणी आपण विचारलं त्याला की मराठी न्यूज पेपरच्या हेडलाईन सांगा इन मराठी, आणि आता सेंड करूया मेसेज आपण. बघा मित्रांनो या ठिकाणी सुद्धा त्याने मराठीच्या जे काही न्यूज पेपर आहे तर त्याच्या हेडलाईन या ठिकाणी रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु परत त्याने तो मेसेज रिटर्न घेतला आणि या ठिकाणी परत सांगितलेला आहे बघा की I don't understand Marathi yet, मला मराठी अजून समजत नाही, but I am working on it, मी त्याच्यावर काम करत आहे आणि I will send you a message when we can talk in Marathi. आणि ज्यावेळेस मी मराठी बोलेल त्यावेळेस मी अशा प्रकारचे मेसेजचा रिस्पॉन्स करेल किंवा सांगेल. तर अशा प्रकारे मित्रांनो meta ai हे मराठी आणि हिंदी यासाठी अजून डेव्हलप व्हायचं आहे आणि त्याच्यावर ते काम करत आहे, परंतु सध्या तरी आपल्याला मराठी आणि हिंदीमधून पाहिजे तो रिस्पॉन्स या ठिकाणी meta द्वारे मिळत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण meta WhatsAppमधील meta AIचा वापर करून मराठी आणि हिंदी लँग्वेजच्या सहाय्याने कन्व्हर्सेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु या ठिकाणी meta ai Marathi आणि हिंदी लँग्वेजसाठी फेल झालेला आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.